दोनच मिनिटं फक्त.
आज आपण कवठळी येथे प्रचाराचा शुभारंभ साध्याच पद्धतीने केलाय. का तर आपले आज दादा अख्ख्या महाराष्ट्रात नाहीत, त्यामुळे आपल्याला उल्हासही नाही. त्यामुळे आपण हा प्रचार साध्याच पद्धतीने करणार आहे आणि गावोगाव फिरून हा साध्याच पद्धतीने प्रचार करणार आहे. आणि लोक
लोकात जाताय लोकात जाताय तुम्ही, लोक काय म्हणतात? काय?
चांगला प्रतिसाद देतात लोकात जाऊन आपल्याला आणि म्हणतात, मयुरीताई तुम्हालाच मतदान आहे, तुम्ही विकास केला, विकासाची कामं केलेली आहेत, त्यामुळे तुम्हालाच मतदान मिळणार आहे, तुमचाच विजय होणार आहे.
2 दिवसापूर्वी या.
मतदान रूपी आपण दादाला श्रद्धांजली वाहणार आहे.
येत्या काळात जो प्रसंग महाराष्ट्रावर ओढवला, अख्खा महाराष्ट्र हादरून निघाला आहे. पण आता सर्व कार्यकर्त्यांनी मनाशी ठाम घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं जर दादांना भावपूर्ण श्रद्धांजली व्हायचं असेल, ते विकासाचं व्हिजन पुढे घेऊन जायचं असेल, तर येत्या काळात ZP panchayat समितीला जास्तीत जास्त घड्याळाचे उमेदवार निवडून आणून हीच भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही दादांना वाहणार आहे.